नारायणगाव ही तमाशाची पंढरी म्हणून ओळखली जाते. दरवर्षी फडमालकांच्या राहुट्या या ठिकाणी मुक्कामी असतात. नारायणगाव या ठिकाणी राज्यातून विविध ठिकाणचे तमाशा शौकीन बारी ठरवायला या ठिकाणी येत आहेत. नारायणगाव ग्रामपंचायत या फडमालकांना जागा उपलब्ध करून देणे, पाण्याची व्यवस्था करून देणे, विजेचा प्रश्न सोडवणे किंवा त्यांच्या असणाऱ्या सगळ्या अडचणी सोडवण्यासाठी नारायणगाव ग्रामपंचायतीचा मोठा पुढाकार असतो. शिवजयंतीच्या मुहूर्तावर नारायणगाव या ठिकाणी फडमालकांनी राहुट्या उभारल्या आहेत. यावेळी बोलताना नारायणगावचे उपसरपंच बाबू पाटे काय म्हणाले ऐकूयात. Bureau report, Vighnahar Times, Narayangaon.
नारायणगावाची परंपरा की दरवर्षीप्रमाणे ही सगळी तमाशा कलाकार मंडळी आपल्या इथं तमाशा पंढरी उभारतात, त्यामध्ये आपल्या सगळ्यांच्या रावट्या लागल्या जातात आणि मग इथून पुढं खरं तर ज्या ज्या गावामध्ये यात्रा आहे तिथले इथले सगळे जे फड आहे ते फडमालकांना भेटून गावकरी मंडळी तमाशा ठरवत असतात. आणि गेली कितीतरी वर्षापासूनची परंपरा आहे. मी तमाशा कलाकारांना मनापासूनचे धन्यवाद देतो की नेहमीच त्यांनी नारायणगाववर सहकार्याची भूमिका ठेवलेली आहे आणि नारायणगावकरसुद्धा तमाशा कलाकारांना हे आपल्या घरातलंच एक माणूस आहे या पद्धतीने जपायचा प्रयत्न, मग ती यात्रा कमिटी असेल, आपलं मुक्ताबाई काळोबा देवस्थान ट्रस्ट असेल, ग्रामपंचायत नारायणगाव असतील किंवा समस्त नारायणगावकर मंडळी असतील, या सगळ्या माध्यमातून करत असतात. आणि खरं तर अनेक वर्षापासूनची परंपरा आजपासून इथं रावट्या उभारायला सुरुवात झालेली आहे. खरं तर संतोष नाना एक 10-15 मिनिटात इथं पोचतील. थोड्याशा एका कार्यक्रमात असल्यामुळं त्यांनी सांगितलं की तुम्ही हा कार्यक्रम करून घ्या, ज्यावेळेस सगळ्या रावट्या उभारल्या जातील त्यावेळेस एक उद्घाटनाचा कार्यक्रम घेऊ, त्यावेळेस ते निश्चित स्वरूपात आपल्या सगळ्यांबरोबर असणार आहे.
विठाबाई नगरी.
खरं तर ही जी विठाबाई नगरी म्हणून आपण ह्या रावट्यांच्या याला सुद्धा आपण ते नाव दिलेलं असतं, कारण ज्यांनी नारायणगावचं नाव साता समुद्रापार पलीकडं पोचवलं त्या आमच्या विठाबाईंना मानवंदना म्हणून खरं तर ह्या जागेला सुद्धा विठाई नगरी असंच नाव आपण सगळ्या ग्रामस्थांनी आणि आपल्या तमाशा कलाकारांनी दिलेलं आहे. खरं तर आज 2-3 मागण्या यांनी पाण्याची सोय ग्रामपंचायत करून देतेच, परंतु जो टॉयलेटचा विषय आहे निश्चित स्वरूपात लवकरात लवकर यांना टॉयलेटची सोय देखील आम्ही सगळे ग्रामपंचायतच्या माध्यमातून, देवस्थानच्या माध्यमातून किंवा यात्रा कमिटीच्या माध्यमातून निश्चित स्वरूपात करून देऊ. कारण मागच्याही वर्षी हा प्रश्न भेडसावला होता, थोडी अडचण झाली त्याच्यामुळं, परंतु ह्या वर्षी मात्र तो तुम्हाला प्रश्न भेडसावणार नाही ही एवढी ग्वाही तुम्हाला देत असताना आम्हाला तुमच्याकडूनही काही गोष्टी, तुमच्याकडूनही सहकार्याची भूमिका अपेक्षित आहे. खरं तर नारायणगाव पंढरीचं नाव तमाशा पंढरीचं नाव होत असताना काही फडमालक सुपारी घेतात आणि तमाशा मात्र करत नाहीत.
बरोबर आहे.
अशा फडमालकांना मी तुम्हाला सगळ्यांना विनंती करतो की अशी कंप्लेंट असेल तर त्या फडमालकांना आपल्या ह्या विठाई नगरीमध्ये त्यांना जागा उपलब्ध करून देऊ नका, कारण ह्या गोष्टींचा परिणाम भविष्यात तुमच्याही व्यवसायावर होत असतो आणि पर्यायाने नारायणगावच्या नावावर सुद्धा होत असतो. आणि म्हणून तुम्हाला विनंती करतो आपल्या सगळ्यांच्या माध्यमातून की असा जर कोणी असेल तर त्याला आत्ता वेळीच रोका. तुम्ही सगळेजण बसा, आम्हाला बोलवा, आपण त्यातून मार्ग काढायचा प्रयत्न करू. परंतु ह्या गोष्टी सातत्याने वारंवार 1, 2, 3, 4 यात्रा संपल्या की अशी फोन यायला सुरुवात होतात. त्याचबरोबर काही तमाशाचे फडमालक लोकांना जे आपले काम करतात आपल्या तमाशांमध्ये त्यांनासुद्धा पैसे वेळेत पोचवत नाहीत, तर त्यावर सुद्धा थोडंसं काम केलं पाहिजे. तर ती सगळी मंडळी आहेत तर त्याच्यामुळेच तुमचा तमाशा चालतोय आणि त्यांना वेळेवर पेमेंट देत त्यांचे पण फोन येत असतात. विनंती हीच आहे की आपल्या सगळ्यांना गुन्ह्यागोविंदाने राहायचं आहे आणि कोणत्याही प्रकारची कंप्लेंट न येता आपण हा आपला सगळा कार्यक्रम पुढं चालू ठेवला पाहिजे. पुन्हा एकदा आपल्या सगळ्या फडमालकांना या तुमच्या सगळ्या पुढील नवीन वर्षाच्या सुरुवातीला मी तुम्हाला शुभेच्छा व्यक्त करतो की उदंड असा तुम्हाला व्यवसाय लाभू का जेणेकरून तुमचीही खरं तर एवढं 100-125 लोकांचं कुटुंब चालवायचं हे तुम्हालासुद्धा आजच्या काळात जिकरीचं आहे, तरीसुद्धा तुम्ही तुमची कला ही सातत्याने सादर करता. तुम्हालासुद्धा आमच्या सगळ्या ग्रामस्थांच्या वतीने मानाचा मुजरा करत असताना लाईटची जी तुमची समस्या आहे निश्चित स्वरूपात एक चांगला माणूस आम्ही आमच्या सगळ्या ट्रस्टी मंडळीच्या माध्यमातून किंवा आमच्या ग्रामस्थांच्या माध्यमातून तुम्हाला देतो, त्याच्याकडून ते काम करून घ्या. त्याला काय सांगायचं आम्ही आमच्या पातळीवर सांगून घेतो की तुम्हालाही त्रास होणार नाही आणि भविष्यातही चुकीचं काम होणार नाही. अशा पद्धतीचं निश्चित स्वरूपात एक नियोजन आपण करू आणि एक चांगला यावेळेचा चांगला आपला हा सगळा अध्याय आपण सुरुवात करू. पुन्हा एकदा आपल्या सगळ्यांना शुभेच्छा व्यक्त करतो. जागा मालक खरं तर आतार कंपनी आहे, आतार कंपनी आहे, शेलोत कंपनी आहे. मी या सगळ्यांचा मनापासूनचा आभार व्यक्त करतो, कारण आज नारायणगावात सोन्याचे भाव असताना देखील ही जागा मालक विनामूल्य आपल्याला ही जागा देतात आणि खरं तर आपली परंपरा आहे. आतार बंधूंचं मानावं तेवढा आभार थोडेच आहेत, कारण त्यांनी आपल्याला यात्रेत सुद्धा शोभेचं दारूकाम तर असतेच, परंतु त्याचबरोबर ही जागासुद्धा त्यांनी आपल्याला आज सलग तिसरं वर्ष आहे मला वाटतं, हे तिसरं वर्ष आज ते जागा आपल्याला विनामूल्य देतात. हे मी त्यांचाही मनापासूनचं आभार व्यक्त करतो. शेलोत बंधूंचं देखील आभार व्यक्त करतो. त्याचबरोबर त्यांच्याबरोबर जे व्यावसायिक मंडळी सगळी काम करतात त्यांचं देखील आभार व्यक्त करतो. आणि खरं तर इथं पत्रकार देखील मोठ्या संख्येने आहेत, ते अर्थात नारायणगावचाच एक घटक आहे, त्यांचा देखील आभार व्यक्त करतो. थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय शिवराय.